उमेदवारी अर्ज भरण्यासाठी अवघे पाच दिवस शिल्लक असले तरी तू तू मैमै करीत कोणतेच पक्ष उमेदवारांची यादी जाहीर करायला तयार नाहीत. माढ्यात मोहिते पाटलांचा भाजपामध्ये प्रवेश झाला, मात्र भाजपा आणि राष्ट्रवादीचा उमेदवार कोण हे अद्याप ठरलं नाही. सव्वीस मार्चपर्यंत उमेदवारी अर्ज भरण्याची मुदत असून यामध्ये आता तीन शासकीय सुट्ट्या आहेत, तरीही सर्व काही सामसूम आहे. लोकसभा निवडणुकीसाठी भाजपाचे चाळीस जण तर शिवसेनेचे वीस जण स्टार प्रचारक असतील असं पत्र त्या त्या पक्षानं निवडणूक आयोगाकडे दिले आहेत. यामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी, अमित शहा, देवेंद्र फडणवीस, पंकजा मुंडे आदींची नावे आहेत. माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांनी वंचित बहुजन आघाडीवर टीका केली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या राज्यघटनेचा धर्मनिरपेक्षता हा पाया आहे. वंचित बहुजन आघाडी जातीयवादी शक्तींबरोबर गेली आहे, हे कुठल्या तत्वात बसते असा सवाल करत वंचित बहुजन आघाडीच्या भूमिकेवर त्यांनी निशाणा साधला आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार, भाजपाच्या केंद्रीय मंत्री सुषमा स्वराज, उमा भारती यांच्यानंतर मायावती यांनी देखील यंदा लोकसभा निवडणूक न लढवण्याचा निर्णय घेतला आहे. पंजाब नॅशनल बँकेला हजारो कोटींचा चुना लावून पळून गेलेला हिरे व्यापारी नीरव मोदी याला लंडन येथून अटक करण्यात आली आहे. त्याला लंडन येथील न्यायालयात हजर केले जाणार आहे. वाराणसीत काँग्रेसच्या सरचिटणीस प्रियंका गांधी वढेरा यांच्या हस्ते माजी पंतप्रधान लाल बहादूर शास्त्री यांच्या पुतळ्याचे अनावरण करण्यात आले. मात्र त्यानंतर भाजपाच्या कार्यकर्त्यांनी पुतळ्यावर गंगाजल शिंपडून त्याचे शुद्धीकरण केले. यामुळे नवीन वाद निर्माण होण्याची शक्यता आहे. समझोता एक्सप्रेस बॉम्बस्फोट प्रकरणी पंचकुलातील एन I A न्यायालयानं महत्त्वपूर्ण निकाल दिला आहे. न्यायालयानं स्वामी असीमानंदसह सर्व चार आरोपींना निर्दोष मुक्त केले आहे. या बॉम्बस्फोटात अडुसष्ट लोकांचा मृत्यू झाला होता. यापूर्वी समझोता एक्सप्रेस ब्लास्ट प्रकरणी पाकिस्तानच्या महिला राहिला वकील यांची याचिका रद्द केली आहे. यानंतर न्यायालयानं या प्रकरणी आपला निर्णय दिला आहे. मुंबईत आज कार्यकर्त्यांसह ranjitsinh mohite patil यांनी भाजपामध्ये प्रवेश केला. यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, भाजपाचे प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे, महसूल मंत्री चंद्रकांत पाटील, सहकार मंत्री subhash deshmukh, जलसंपदा मंत्री गिरीश महाजन, पालकमंत्री vijaykumar deshmukh, भाजपाचे जिल्हाध्यक्ष शहाजी पवार यांच्यासह मोहिते पाटील समर्थक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. मोहिते पाटील घराण्याशिवाय Maharashtra चे राजकारण पूर्ण होत नाही. विजयदादांनी राज्यात छाप उमटवली आहे. माझी आणि रणजितदादांची मैत्री जुनी आहे असं सांगत मोहिते पाटील घराण्याचा मान भाजपामध्ये कमी होऊ देणार नाही असा शब्द मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिला. राष्ट्रवादीच्या ranjitsinh mohite patil यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत भाजपामध्ये प्रवेश केला असतानाच त्यांचे कट्टर विरोधक असलेले चुलत बंधू आणि शिवसेनेचे सहसंपर्क नेते डॉक्टर धवलसिंग मोहिते पाटील यांनी मुंबई येथे शरद पवारांची भेट घेतल्यानं राजकीय वातावरण तापण्यास सुरुवात झाली आहे.
पपेट्री म्हणजेच बोलक्या बाहुलांची कला अवगत केली Solapur च्या सोहम श्याम यमुल या चिमुकल्याने. दमाणी शाळेत इयत्ता दुसरीमध्ये शिकणाऱ्या सोहमचे वक्तृत्व, त्याची मिमिक्री आणि त्याचा हा बोलक्या बाहुलांचा खेळ निश्चित कौतुकाचा विषय बनला आहे. पहा येस news मराठीचा विशेष report. Kantilal Bhate real estate consultancy presents Ruchika agency. जागा देणे घेणे, प्लॉट खरेदी विक्री, फ्लॅट, दुकान भाड्याने देणे घेणे अत्यंत विश्वसनीयरित्या कमिशन तत्वावर करून मिळेल. Two B H K, one B H K, three B H K flat भाड्याने उपलब्ध आहेत. सातबारा उतारा काढणे, जागेवर नाव नोंदणी करणे, वारस नोंद करणे, विभागणी करणे, मोजणी करणे, मृत्यूपत्र तयार करणे, सर्व प्रकारचे पेपरवर्क करणे, रेशन कार्ड संबंधित सर्व कामे करून मिळतील. शॉप ॲक्ट लायसन्स काढून देणे, मॅरेज सर्टिफिकेट काढून देणे इत्यादी सर्व कामे करून मिळतील. संपर्क अंजली मालाणी, अठ्ठ्याऐंशी शून्य पाच एकतीस एकोणपन्नास एक्क्याण्णव आणि नव्याण्णव साठ त्र्याऐंशी सदोतीस सदुसष्ट. पत्ता विजयराज टॉवर, शिंदे चौक, राज फर्निचरच्या मागे, नवी पेठ, Solapur. Yes news Marathi आता मोबाईल ॲपवर. news वेब पोर्टल, यूट्यूब, फेसबुकच्या सर्व बातम्या एकाच ठिकाणी. एकाहत्तर हजारांहून अधिक सबस्क्रायबर्स, एक कोटी पंचेचाळीस लाखांवर हिट्स असणारे येस news मराठीचे मोबाईल ॲप आजच प्ले स्टोअरमधून डाउनलोड करा.